पंतप्रधान यांच्या सुरक्षेमध्ये चूक होणे हे अतिशय गंभीर विषय. पण ज्या पद्धतीने हे सगळी व्यवस्था करण्यात येते त्याच्यात एस पी जी असेल, आय बी असेल आणि त्याचबरोबर राज्य सरकारची पोलीस यंत्रणा, हे तिघे मिळून सगळी व्यवस्था बघताय. आणि ज्या घटना घडल्या त्यानंतर जे राजकारण सुरू झालेलं आहे, दोन्ही बाजूने वेगळे वेगळे वर्जन येत आहे. केंद्र सरकार सरकार वेगळं सांगताय, राज्य सरकारकडून वेगळं सांगण्यात येत आहे, मुख्यमंत्री स्वतः त्याच्या बाबतीत खुलासा करताय. म्हणजे या घटनेच्या बाबतीत राजकारण सुरू झालेलं आहे. आता केंद्रीय यंत्रणाची चूक झाली की राज्य सरकारच्या यंत्रणेची चूक झाली हे खुलासा होणं हे गरजेचं आहे. त्यासाठी जर केंद्राने हे याच्यात जाच सुरू केली, इन्क्वायरी केल्या, तर लोकांच्या जे पंजाब यांची यंत्रणा आहे ते सांगणार हे चुकीचं सांगताय, राज्य सरकारवर कोणी विश्वास ठेवायला तयार नाही. अशी परिस्थिती असताना जर हे कोणाची चूक आहे हे निश्चित करायचे असेल निष्पक्षपणाने, तर एखाद्या न्यायालयीन सिटिंग जजच्या माध्यमातून याची इन्क्वायरी झाली पाहिजे. राज्य आणि केंद्र या दोघांच्या वेगळे वेगळे मत असताना सत्य काय आहे हे लोकांना कळलं पाहिजे. या घटनेच्या ज्या प्रकारे भाजप असतील, काँग्रेस असतील, राजकारण सुरू झालेलं आहे, म्हणजे सत्य काय काय आहे ह्या बाबतीत खुलासा होण्यासाठी हायकोर्टाच्या सिटिंग जजच्या माध्यमातून याची इन्क्वायरी झाली तर लोकांच्या समोर या बाबतीत जे कोणी दोषी असेल, जे लॅप्सेस झालं असेल, त्याची जबाबदारी कोणाची आहे किंवा हे नियोजित पद्धतीने करण्यात आलं काय याची पण माहिती समोर येईल. त्यासाठी इन्क्वायरी झाली तर मला वाटते सत्य समोर येणार आहे.